वैशाली ढोणे ताईंनी बघा डोंबिवलीवरून कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट ऑर्डर केलेला आहे. तसंच बघा एक शिंपलं ताईंनी घेतलं. हे शिंपलं जे आहे ते ओपन सुद्धा होतं बरं का. काही काही ओपन होऊन येतात, काही काही ओपन व्हायला वेळ लागतो बरं का. आणि या शिंपल्यामध्ये बघा एका ताईंनी मोत्याची सेवा केली आहे, म्हणजे त्यांच्या शेजारी राहतात त्यांनी बघा या शिंपल्यामध्ये मोत्याची सेवा केली आहे. त्यामुळे ताईंनी बघा मोती पण मागवले आणि शिंपला शिंपला आणि मोती वेगळे आहेत. तर अशी बघा तुम्ही मोत्याची सेवा शिंपल्यामध्ये ठेवून करू शकताय. आणि महाराष्ट्राच्या गुरुवारसाठी बघा ताईंनी सुंदर असे बघा हे मोती घेतलेले आहेत, दहा मोती घेतलेले आहेत. त्यासोबत बघू शकताय ताईंचा हा दक्षिणावती शंख आहे, हा मोठा एक छोटा एक शंख ताईंनी घेतलेला आहे. तसंच बघा वाजणारा शंख आहे जो की सोळाशे पन्नास रुपयाला आहे, पिंक शंख घेतलाय ताईंनी. त्याचबरोबर बघा ताईंच्या साड्या सुद्धा तुम्हाला आता बघायला मिळते. जे हवं त्यासाठी मेसेज करा बरं का, तुम्ही सगळाच व्हिडिओ पाठवून समजणार नाही तुम्हाला नक्की काय हवं आहे. तर बघा ताईंनी एक फिश घेतलाय त्यांच्या कॅश बॉक्स तिजोरीमध्ये ठेवण्यासाठी. शंख फिश हा आपल्याकडे अवेलेबल आहे, हा सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. तर बघू शकता ताईंनी साडी कुठली घेतली बघा, ताईंनी बघा हा पर्पल कलर घेतलाय, खूप सुंदर असा साडीचा बघा पर्पल कलर ताईंनी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बघा माझ्या आवडता खूप सुंदर दिसतो बरं का साडी घातल्यावर कलशाला, पॅरोट ग्रीन आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. हा एक सुंदर कलर ताईंनी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बघा हा एक ताईंनी खूप सुंदर असा कलर घेतलाय, बघू शकताय. खूप सुंदर सुंदर साडीचे कलर आहेत आणि सिल्क पैठणीमध्ये आहेत बरं का. हा एक घेतलेला आहे ताईंनी पिंक कलर आणि त्याचबरोबर बघा ग्रीन कलर, असे पाच कलर पाच गुरुवारसाठी ताईंनी साड्यांचे घेतलेले आहेत. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर ताई धन्यवाद, तुम्ही खूप छान स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑर्डर केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.